झालं ते झालं, विधानसभेमध्ये झालं ते झालं, पण लोकसभेमधली लोक, विधानसभेमधली लोक कधीही आपल्या हक्काची लोक नव्हती. आपल्या हक्काचे आणि आपल्या रोजच्या प्रश्नावरती काम करणारी कोण लोक असतात तर ते स्थानिक स्वराज्य संस्थेमधली लोक असतात. ते तुमचे नगरसेवक असतात, ते तुमचे जिल्हा परिषदेचे मेंबर असतात, ते तुमचे पंचायत समितीचे मेंबर असतात आणि खास करून ते तुमचे नगर अध्यक्ष असतात. म्हणून आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आमदार आणि खासदार या वरच्या निवडणुका असतात, पण आपल्या रोजच्या जीवनामध्ये ज्या गोष्टींनी फरक पडतो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या समस्यांनी फरक पडतो, त्या समस्यांवरती हात घालायचा असेल आणि त्या समस्यांवरती मार्ग काढायचा असेल तर आपल्या सर्वांना हे समजून घेणं गरजेचं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, नगर परिषदेमध्ये, नगरपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये, तसंच जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये आपल्याला आपल्या हक्काचे आणि आपले काम करणारे उमेदवार हे निवडून द्यायला लागणार आहेत, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आमदार खासदार निवडणूक झाल्यानंतर येत नाही. लोकसभा होऊन 1.5 वर्ष झाला, विधानसभा होऊन 1 वर्ष झाली, तरी अजून आपल्या आमदार खासदार आपल्याकडे येऊन समस्या किंवा लोकांच्या योजना राबवणं सुरू नाही करत. आणि दुसऱ्या बाजूला नगरसेवक असतात किंवा नगर अध्यक्ष असतात, हे राहतात आपल्याच वस्तीमध्ये, हे राहतात आपल्याच वॉर्डामध्ये, यांचं घर कुठे आपल्याला माहिती आहे, यांचं उठणं बसणं आपल्या बरोबर असतं आणि जर कोणती समस्या आली तर आपण त्यांच्याकडे जाऊन 2 मिनिटात काम सोडवून घेऊ शकतो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतोय की जर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामधल्या, रोजच्या जीवनामधल्या समस्या आणि प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेला आपले उमेदवार निवडून देणं अतिशय गरजेचं आहे. आणि असं नाही की आपल्याकडे समस्या नाही, समस्या आपल्याकडे भरपूर आहेत. पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, आपल्याच एरियामध्ये बघितली तर नाल्यांची खूप मोठी समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे. आणि जर ह्याच्यावरती हात टाकून काम करायचं असेल तर आपल्याला नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आणणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की नगरसेवक, नगराध्यक्ष ही छोटी पदं राहतात तर असं बिलकुल गैरसमज करू नका. तुम्ही दरवर्षाचा बजेट बघा, एका आमदाराला विकासासाठी किती निधी मिळतो एका वर्षीचा?
माहितीये कोणाला? 5 लाख, 5 कोटी, सॉरी 5 कोटी. यांना किती मिळतो खासदारांना? 10 कोटी. आणि जर एका नगर अध्यक्षाचाच दलित वस्तीचा विकासाचा निधी बघितला तर तो डायरेक्ट 25 कोटीचा निधी मंजूर होतो आतापर्यंत. पण तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने कळेल की 25 कोटी जरी कागदोपत्री साईन झाले असतील तरी ते पैसे कधीही आपल्या वस्तीत पोचत नाही आणि ते कधीही पैसे आपल्याला आपल्या विकास कामांच्या योजनामध्ये दिसत नाही. आणि म्हणून जर आपल्याला ह्या परिस्थितीवरती हात घालायचा असेल आणि आपल्याला असा एक माणूस आणायचा असेल की जर वरनं निधी मंजूर झाला तर तो आपल्या वस्तीमध्ये विकास कामावरती आणेल, ना की तो स्वतःच्या खिशात टाकेल, स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट काढेल आणि स्वतःच्या लोकांना टेंडर देत फिरेल, तर आपल्याला आपल्या हक्काचा म्हणजेच वंचित बहुजन आघाडीचाच नगर अध्यक्ष हातकणंगले इथे बसवायचा हे आपण समजून घ्यायला. आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या की आता महाराष्ट्राचं राजकारण कुठे चाललंय हे पण आपल्याला बघून शिकून घ्यायला चालेल. परवा 3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता बाळराजे पाटील यांचा, आपण सर्वांनी तो बघितला असेल. अजितदादा पवारांना त्यांनी खुलं चॅलेंज दिलं, आव्हान दिलं निवडून आल्यानंतर. पण आता तुम्ही गंमत बघून घ्या, बाळराजे पाटील कुठल्या पक्षाचे आहेत? भाजप. अजितदादा पवार हे डेप्युटी चीफ मिनिस्टर आहेत तर कोणत्या पक्षाबरोबर? भाजप बरोबर. दुसऱ्या बाजूला तुम्ही न्यूज बघितली असेल तर तुम्हाला कळेल की शिवसेना एकनाथ शिंदेची लोक नाराज आहेत की भाजप त्यांचीच लोक फोडायला निघाली आहे आणि भाजप शिवसेना एकनाथ शिंदेच्याच जागा खाती. दुसऱ्या बाजूला तुम्ही आज सकाळची बातमी बघितली तर तुम्हाला कळेल की जामनेरमध्ये भाजपची लोक हे इतर उमेदवारांवरती जबरदस्ती फोन करून त्यांना प्रेशर टाकून त्यांना त्यांचे फॉर्म मागे घ्यायला लावत होते. आणि अशी एक पद्धत प्रशासनाने उभी केली होती की जामनेर नगर परिषदेमध्ये फक्त आणि फक्त भाजपचेच फॉर्म स्टँड होतील, बाकी फॉर्म मागे जातील. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मतदानाची तारीख किती आहे? 2 तारखेला, म्हणजे अजून एक आठवडा राहिला मतदानाला. पण आजच एक अजून बातमी आली की हा महाराष्ट्रामध्ये 100 अशा उमेदवार आहेत भाजपचे जे बिनविरोध जिंकून आलेले. तर समजून घ्या तुम्ही परिस्थिती काय. निवडणुकीला एक आठवडा राहिलाय, मतदान अजून झालं नाही, तरी भाजप 100 ठिकाणी बिनविरोध निवडून आलेली आहे. ते स्वतःचा मित्र पक्ष अजितदादा पवारांना संपवायचं बघतायत, ते स्वतःचा पक्ष eknath shinde साहेबांचा पक्ष संपवायचा बघतायत आणि दुसऱ्याच बाजूला जिथे फॉर्म इतर कोणाचा राहणार नाही आणि फक्त भाजपाचाच एकटा उमेदवार उभा राहील अशी ती परिस्थिती करतायत. आणि ह्या परिस्थितीला दडपशाही आणि ठोकशाही म्हणतात, ह्याला लोकशाही म्हणत नाहीत. हे आपण प्रामुख्याने समजून घ्या की भाजप एका बाजूला संविधान बदलण्याचा प्रयत्न करते, दुसऱ्या बाजूला आरक्षण संपवण्याचा प्रयत्न करते, आरक्षणामध्ये पातळीकरण करण्याचा प्रयत्न करते, त्याचबरोबर क्रीमी लेअर उपवर्गीकरणासारखे मुद्दे आरक्षणामध्ये आणण्याचा प्रयत्न करते आणि त्याचबरोबर स्थानिक पातळीवरती भाजप इतर कोणताही उमेदवार राहणार नाही किंवा स्वतःचे मित्र पक्ष संपवून स्वतःचा पक्ष मोठं करायची परिस्थिती करते. भाजपला काय करायचं ह्याच्यामधनं, भाजपला साध्य काय करायचं ह्याच्यामधनं, तर भाजपला अशी एक परिस्थिती उभी करायची या देशामध्ये की एकच पक्ष उभा राहील, एकच पक्ष टिकेल आणि बाकी सगळे पक्ष झोपी जातील. आणि आता तुम्ही मला सांगा, जर एकच पक्ष निवडणुकीला उभा राहिला, एकच पक्ष स्पर्धेमध्ये पळत राहिला आणि तोच पक्ष दरवेळेस जिंकत राहिला, तर आपण ह्याला फेअर कॉम्पिटिशन म्हणणार का? नाही. योग्य स्पर्धा म्हणणार का? किंवा लोकशाही तरी म्हणणार का? नाही. आणि म्हणून मी आपल्याला म्हणतोय की ह्या निवडणुकीमध्ये भाजपची माज आणि मगरुरी उतरायची वेळ आलेली आहे. आपल्याला ठिकठिकाणी जिथे शक्य आहे तिथे भाजपचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार पाडून आपल्यासाठी लढणारे, आपल्यासाठी उभे राहणारे लोक ही आपल्याला जिंकून आणायची. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हातकणंगले नगर परिषद अध्यक्ष जर कोणी भाजपला पडू शकत असेल, जर कोणी भाजपचा पराभव करू शकत असेल, तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्त भरघोस मतांनी वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला निवडून द्या. चौगुले साहेबांनी मला सांगितलं होतं की त्यांच्यावरती बरंच प्रेशर पण आले, बसा, मागे व्हा, उमेदवारी मागे करा. पण जी लोक प्रेशर टाकतायत, जी लोक दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, त्या लोकांना मी नुसतं एवढंच सांगतो की वंचित बहुजन आघाडीचा कॅन्डिडेट आहे, मागे घेणार नाही. परत प्रेशर टाकलं तर तुमचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. हे आमचा डायरेक्ट तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. धमकी समजायची असेल तर धमकी समजा. पण दुसऱ्या बाजूला प्रेशर टाकलं, उमेदवार बसवण्याचा प्रयत्न केला, उमेदवार विकत घेतला, हे राजकारण इकडच्या वंचितांच्या बरोबर खूप महत्वाचं झालेलं आहे आणि ठिकठिकाणी हे वंचितांच्या विरोधात हे राजकारण उभं केलेलं आहे. आपल्याला एक महत्वाची संधी आलेली आहे की हातकणंगले नगर परिषदेचं अध्यक्षपद हे SC राखीव झालेलं आहे आणि आपली खूप चांगला चान्स आहे आणि आपली जिंकायची खूप चांगली परिस्थिती आहे. म्हणूनच आपल्या कॅन्डिडेटवरती प्रेशर आणि दबाव यंत्रणा वापरतायत त्यांना उमेदवारी मागे घ्यायला. पण फॉर्म स्टँड झालेला आहे. वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये उतरलेली आहे. आमचे कॅन्डिडेट सुद्धा सक्षम आहेत आणि काहीही झालं तरी वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने निवडणुकीला उतरणार, लढणार आणि जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न करणार, हे मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून आश्वासन देतो. पण हेच बोलत असताना मित्रांनो, अजून एक गोष्ट आपण सर्वांनी समजून घ्या की इथे खूप लोकांना गैरसमज होतो, इथे खूप लोकांना गैरसमज होतो की नगर परिषद अध्यक्ष हा SC राखीव झाला की आपलं जिंकणं सोपं होतं असं बऱ्याच लोकांना वाटतं. तो मुद्दा असा नसतो, समजून घ्या. जर SC राखीव झालं तर आपल्याच समाजातनं प्रस्थापित नेते बुजगावणी उभी करण्याचा प्रयत्न करतात, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. पण बुजगावणी उभे किती करू देत, समाजातनं उभे करू देत, त्यांना बसवणं ही समाजाची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आपलं मत अजून कुठे न ठेवता आपलं अमूल्य मत हे जिंकणाऱ्या कॅन्डिडेटच्या मागे ठेवा, आपलं मत हे स्वतःच्या हक्काच्या पार्टीच्या मागे ठेवा आणि आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या मागे ठेवा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.